नमस्कार मित्रांनो, आपण इथं नेकनूर बैल बाजारात. आज व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. तुम्हाला सगळं बाजार, पूर्ण बाजार दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मामा.
नमस्कार, बोला.
नमस्कार. हे कसे आहेत दाताला हे?
करदात करायले.
हे दोन्ही पण कडदात करायला लागले. बटा बेटा काही?
काहीच नाही.
काहीच नाही. काय सांगितली किंमत याची?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. किती टनाची गॅरंटी आहे?
चार टनाची फुल गॅरंटी.
चार टनाची फुल गॅरंटी. कोणत्या कारखान्याला चाललेले अगोदर सांगू शकतात का काही?
उपळेला चाललेले आहेत.
हुबळ्याला चाललेले आहेत का? हे एक हे नाही तुमचा?
हे नाही, आपलाच आहे पण कारखान्याच कामाच नाही. त्याचा सहा दात गोर आहे.
नाही नाही, पण गोर आहे, पण कसं आहे दाताला हे?
हा, सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हो, समजा आपला.
याचा बटा बिटा काही? सगळा तुमचा.
हो,
ह्याची काय किंमत सांगितली?
ते सांगायला पस्तीस हजार आहेत.
पस्तीस हजार.
हो,
हे समोरच्याची?
त्यांचे एक लाख वीस हजार.
हे हे कसे आहेत दाताला? कडदातावर आहेत का जोड?
हे दादा जुळले ती.
जोड आहेत दोन्ही पण.
हो, काहीच नाही.
ह्यांना बटा बिटा काही? ह्याची किती टनाची गॅरंटी आहे?
म्हणजे चार टनाची गॅरंटी आहे.
चार टनाची.
हो,
हे समोरचे?
हे आपले जे त्यांची चार टनाची फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
हो,
असे भरीव असे बैल आहे ते. हे बी जुळलेत ना?
दाताला जुळलेले. हो, ते बी आपलेच आहे.
हे समोरचे? चला रे इकडे. हे कसे आहेत दाताला?
ते करदात करायले.
कडदात करायला लागलेत का?
हो,
ह्यांची काय सांगितली किंमत?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव.
हो, कमी जास्त करून देऊ गिऱ्हाईक आलं.
ते समोरचा एकच आहे का फक्त?
ते नाही आपलं.
नाही का? तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव तीस सत्तावन्न एकोणसत्तर एकसष्ट.
सत्त्याण्णव. कोणतं गाव तुमचं?
नेकनूर.
फक्त नेकनूरचाच बाजार करताय का?
हो, नेकनूरचाच बाजार.
फक्त नेकनूरच. बघा मित्रांनो, बैल कसे आहेत, नंबर एकचे टॉपचे बैल आहेत. कुणाला आवडले असले तर ह्यांना कॉल करा. तुमचं नाव काय म्हणले?
शेख हजार.
शेख आजर. काही कमी जास्त होईल का नाही फोन आल्यावर?
कमी जास्त करू ना.
बघा, लहान मुलगा सकट बैल धरतोय. मारायची गॅरंटी फुल, मारणार नाही. काय नाव आहे तुझं?
हादी.
आधी. काय म्हणले?
शनिवारी का लागले बारा रुपयाला कोणतं बी घ्या बैल.
लय बैल आले का?
लय बैल आलेत लय. टेम्पोवाला बी आपल्या पाहुण्याचा भेटला. एक एक सोडा, एक एक ए सोडा, असे त्याच्या मागे लाव बैल.
किती म्हणले? हे तीसला घ्यायला लागते ती. होय, हे तीसला घ्यायला लागते.
पाच मिनिटं बी थांबत नाही एका जागेवर. पाच मिनिटं बाजूला.
हम्म? हा.
जोडच लावली पाहिजे. हम्म.
अहो लय पाहिलं तर बैला मिशी आहेत, याचा विचार करून घ्या. मग छाती धाडस ठेवा होय. हा हा
ते तर आहेच ना. गरीब पुन्हा सगळ्या अंशी गरीबच ना.
छाती ठोकून बैल घ्या आणि बैल फेल गेल्यावर मला सांगा, फोन करा मला.
इथे बाहेर नाही ओढलं बस.
बैल आपला एखादा वायाला गेला तर जोड लावावंच लागेल.
पारख काय तुम्हाला हे बैल फेल जायचे म्हणले या अंगाचे आणि या पायाचे.
मी सांगतो मला की इथं त्याला गाडलं चलून देऊ म्हणून काम.
हा
हा मग बाहेर नाही फक्त बस ना. हा.
काय झालं घ्या ना.
ते काय ऐकत येत ना का बोलीला काय ती तू म्हणतो ती ऐकत येत असन.
हा ना मग. हा
मी सांगितलं वेगळंच काय व्हायचंय काय
ते असं त्या जोड लागले असेल तर फक्त गाडला बाहेर नाही फकले ते बस आपल्याला.
सांगत होते, ऐकत येतच ना ते.
हा ना मग ते त्यांनी पुन्हा म्हणावा.
ऐका ना, तुम्ही बाहेर जर बैल फाकले म्हणले, फोन केला, आम्ही तिथं येऊ, आम्ही झोपू, आम्हाला बैल फाकल्याला दिसला, विषय संपला.
हा बस.
काय पाहिजे अजून तुम्हाला? हा
फकणार नाही फकणार पहिले
बांधा बांधा
तुम्ही असं नुसतं पटा पडूस तर इजुडन जोड बदलून जोड बदलूनच म्हणलं तर मग कवा सक्सेस होणार नाही.
जोड ते नाही आम्हाला, ते गाडीला फक्त फकून आहे बस.
आलं का डोक्यात? डोक्यात आलं का?
दोन्ही साईड झोपा, दोन्ही साईड, एका साईड मध्ये नाही, दोन्ही साईडला बोली.
संशय घेतला का तर ती गोष्ट कडील जात नसती. संशय घ्यायचा नाही कशावर, धाडीस करूनच कुठली गोष्ट करायची.
नाही ना नाही आम्हाला गाडलं. हा हा फक्त गाडला इकडे येऊ नका.
हा धाडीस करून घ्या, धाडीस करून घ्या.
हा
जोड लावलेले नाही तुम्ही काही म्हणा.
आणि हे बैल फेल नसते ते बरं नाही.
हा
हा
हा, हे बैल चार टन सोडीत असते ते बैल असे नुसते बबली बॉलवानी बळच फाकत नाही, ते फाकत नाहीत
ते निवड फक्त ते गाडला फक्त फकून देऊ नका. अवताला
तुम्ही अशी कासर टाका नुसतं मागं झालं कुठले बांधणार आले आले.
बाबा. फाकल्या वे सर सुजत असतं कडीनी. फक्त मी फक्त सांगितलंय, म्हणलं जाऊ दे जवळ घ्यायचंय त्याला, लय दिवसांनी आलाय आणि मी लय दिवसांनी आलोय या बाजारात, नाही तर मी मधी येत होतो, आता बंद झालो या राडीमुळे येत नाही मी.
पण नाही तुम्ही सारी
ना
ए अरे एवढं घाबरू नको, काय भ्यायची गरज नाही, कायच घाबरू नको.
बंद आहे ना दिलंय. मारा
असं झोपायचं मसन वाट्या औषध देऊन झोपायचं, भूत लागून देण्यात आणायचं नाही.
मारा मारा
बिंदास बिंदास झोपलं तर कुठंच येत नाही.
राहू द्या नगर राहू द्या नगर.
बघा नका खाऊ,
हा
घ्यायचे आहेत का ना ग?
खायचं असलं तर खा.
हा इतकं बळजबरी नाही देत, मग तसा विचार करा, घरी येऊन पुन्हा नाही आण तसं नको.
नाही नाही म्हणलं काय त्याला तुम्हाला तर म्हणलं तर आम्ही तर होय.
काय म्हणलं कुठं मी काय पहिले असं
घ्या वर.
किती झालं?
तशी बळजबरी काय करणार?
पस्तीस. हा, पस्तीस पस्तीस.
त्याचा मेळ नाही लागले का?
हे पलीकडे कसे आहेत दाताला? जुळे जुळले तर त्यांची काय सांगितली किंमत?
एक चाळीस एक चाळीस
एक चाळीस एक चाळीस. ह्याची
एक ऐंशी
एक ऐंशी. ह्याची ते पलीकडीची
दीड लाख एकवीस
एकवीस. सगळे जुळले तर सगळे गाडीला चाललेले आहेत का?
हो.
तुमचा मोबाईल नंबर?
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठ्याण्णव छप्पन सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठ्याण्णव छप्पन छप्पन
हां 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 छप्पन छप्पन. कोणतं गाव?
खंडाळा.
खंडाळा.
बरोबर आहे.
मीठ चौक्यापाशी उभा राहतो.
व्हिडिओ चालू आहे.
काय होत आहे? आतून लागायचे बैल, लगे गाडी चालणारी नाही, काय नाही, काय नाही.
आता तुम्हाला काय तुमचा हाताचा फरक घ्या, आमचा लहानपणी.
काय गाडीला झोपल्यावर कळेल त्यांचं कसं. अहो इथं हाणून देतो तुम्हाला राहणार. पहिल्यांदाच घेतला होता ना. आईला म्हणून होतं, हाला ना गेला बा वाघ. तो माणूस म्हणला, जातो या
पाच रुपये देऊ नका रे, कॉन्डम पण येईना झाला. द्यावं द्या.
काय कंडमाचे दहा देतो.
अरे दे की सुक्या पस्तीस भाकरे चार तांबे.
धन्यवाद देता. नाही का बघू दे, दहा रुपये द्या. ऑनलाईन.
अहो मामा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितली?
एक साठ.
एक साठ. कोणतं गाव तुमचं?
मांडवकर.
मांदोलती. Mobile number?
शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी झिरो सात शहाण्णव शहाण्णव.
शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी झिरो सात शहाण्णव. काही कमी जास्त होईल का नाही? दाताला कसे आहेत? जुळलेत का?
द्या किंवा आणा.
हाताला जुळलाय.
सोडलाय बटा बेटा
हा, काय नाही, बटा नाही, काय नाही.
काय सांगितली किंमत मग?
पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार.
कोणतं गाव तुमचं?
माळेवाडी, जामखेड तालुका.
जामखेड तालुका, माळेगाडी.
हा हो.
काही बटा बेटा काहीच नाही ना?
काहीच नाही, बटा नाही, काय नाही, कुठल्या कामाला गॅरंटी.
जोडी काय केला?
हा, जोडी घरी गोर आहे त्याचं.
जोडी
हा, दोन दात आहे त्याला, त्याला तसाच लावायचं.
गोर आहे का? तुमचा मोबाईल नंबर? मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस
नव्याण्णव एकवीस चारशे साठ, नव्याण्णव एकवीस चारशे साठ चारशे ब्याण्णव ब्याण्णव.
हा चारशे काही कमी जास्त होईल का नाही?
हा, होईल ना.
फोन आल्यावर.
हा, होईल ना. हा.
हे किती दोन दोन दात आहेत ना हे?
हा,
ह्यांची काय किंमत सांगितली?
कोणची? पासष्ट म्हणलं ना.
पासष्ट. हे काही का?
हा,
हे कसा आहे दाताला?
ते सहा.
सहा दात. ह्याची काय सांगितली किंमत?
बरे, त्याचे बेचाळीस.
बेचाळीस. हे जरा धावतो काय?
नाही नाही,
हे समोरचा
तो दुसऱ्याचा आहे.
हे दुसऱ्याचा आहे का? मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
चौऱ्याण्णव झिरो तीन चारशे नव्वद चारशे सत्याहत्तर.
हा, याची कमी जास्त करते ना काय?
हो हो, होईल ना.
अहो मामा कोणाचे ते?
आपले तर आपले.
हे बी आहेत का?
नाही नाही, कॅमेरा सर्व.
काय सांगितली किंमत ह्याची?
किंमत सांगितली दीड लाख.
दीड लाख. किटनाची गॅरंटी आहे.
चार
कोणत्या कारखान्याला?
क्रांती.
क्रांती.
हा, क्रांती कुंडल.
तो कोणतं गाव तुमचं?
हा, जीवाची वाडी.
कोणतं गाव? जीवाची वाडी. मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या, शहाण्णव तेवीस चोवीस सोळा अठ्ठावीस अठ्ठावीस.
शहाण्णव तेवीस चोवीस सोळा अठ्ठावीस. दाताला कसे जुळलेत ना दोन्ही पण?
हा, जुळले जुळले.
बटा बेटा
काय नाही बटा, केसभर नाही.
किंमत काय सांगितली म्हणले?
दीड लाख रुपये
दीड लाख रुपये. काही कमी जास्त करता का नाही?
करणार की.
राहू भाऊ बरा.
कसे दाताला?
चार दात सहा दात सहा दात पंच्याण्णव हजार.
चार दात सहा दात. काय सांगितली किंमत?
आमचे पीठ Natapur पिंपळपाशी it खाली खाली
it it ते किती किती किंमत सांगितली?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
दात सहा दात आहे.
चार दात सहा सहा दात. सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची बोली.
मारतेत का?
हा, गरीब लय गरीब आहेत.
मारणार नाहीत ना?
नाही नाही, लय गरीब आहेत.
तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठावीस छप्पन अकरा अकरा.
सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठावीस छप्पन अकरा.
हम्म.
पंच्याण्णव हजार. चार दात सहा दात.
हा, चार दात आहे, सहा दात आहे.
कसा आहे दाताला?
दातार कट दातावर.
कडदात.
काय सांगितली किंमत?
दोन्हीची पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी.
साऱ्या कामाची बोली.
मोबाईल नंबर
एक्क्याण्णव त्रेचाळीस अडतीस एक्केचाळीस एक्केचाळीस.
दमन सांगा ना जरशी.
एक्क्याण्णव त्रेचाळीस अडतीस एक्केचाळीस एक्केचाळीस.
एक्क्याण्णव. सगळ्या कामाची
सगळ्या कामाची गॅरंटी त्यांना.
बटा बेटा.
सगळा आमचा.
कोणतं गाव तुमचं?
डोंगरेवाडी.
डोंगरेवाडी.
हा.
एवढे दोनच आहेत का?
काही सगळे आपले.
हे
हे काय हे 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 आहे रुस सांगते आपल्याला. यांचे तीन आहेत आणि आमच्यावाला एक आहे, ते पलीकडे दोन आहेत आमच्यावाले अजून. हे ह्याचे हे होय आमच्यावाला डोंगरे.
हे एक हे कसे आहेत दाताला?
हो, हे कडदात करते.
कडदात करते. याची काय किंमत सांगितली?
याची होय चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. एक सिंगल. ते पलीकडा नाही ना?
नाही, ते पलीकडे आहे आमच्या, ते दुसरं
आणि ह्याची
आहे. ह्याची किती किंमत?
बादल्याची होय सांगायला पंचेचाळीस हजार आहे त्यांची.
पंचेचाळीस हजार द्यायला.
हो, व्यवहारात कमी जास्त होईल.
दाताला कसा आहे तो?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? ओके. अरे भाई, कुणाच्या तुमच्या तर कशा आहेत दाताला? कडदातावर दोन्ही पण. काय सांगितली किंमत? पंच्याण्णव हजार. कोणता? हा ना शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी. ह्या दोन जोडी आहेत ना? हे दाताला कसे येत? ह्याची किती? पंच्याण्णव हजार किंमत ना? गाव कोणतं म्हणला? निभाव. मामा, तुमचे कोणते गोरे आहेत?
आमच्या अरे आम्ही बैल घ्यायला आलो, आमचं बी घे ना स्टेटमेंट.
घ्यायला आला तर स्टेटमेंट.
हा मग अरे सगळं पावसाने वाहून गेलंय बैलाच्या जोडी.
कसा आहे बाजार मग? बा बाजार कसा आहे?
बैल बाजार लय कडक आहे.
कडक आहे किमती?
अरे दीड दीड लाख रुपयाला जोड चालली.
शेतकऱ्यापाशी काय राहिलं नाही म्हणून सगळं बाजार भरला येऊ. चला चला बाजारला, चला बाजारला.
हा,
शेतकऱ्यांना पैसे आणायचे कुठून मला सांग ना.
दीड दीड लाख रुपये, दोन दोन लाख रुपयाला जोडी घ्यावं लागत काही काही टायमाला.
अरे हो ना बाबा, पण पैसे आणायचे कुठून शेतकऱ्यांनी? इथं व्यापारी तर सुटून देणार. इकडे या तुम्ही बाबा. हे काय ह्या बैलाचे ते एक लाख रुपये सांगतात, कसे घ्यावा त्यांनी?
कोणत्या?
हे काय या उभे शिंग
तुमचं गाव कोणतं आहे पण?
वैद्यकीनी.
वैद्यकिनी.
हा सत्त्याण्णव त्रेसष्ट शेती करायला न कशासाठी?
तुम तुम्हाला कशासाठी कशासाठी बैल घ्यायचे तर? शेती करायसाठी घ्यायचे का?
हा सोयाबीन
तुमचं हा
पाचव्या समजा परिस्थिती निर्माण तर कारखान्याला बी
काढायला आलंय.
का कारखान्या नाही नाही त्यांच्या दिसाना ते कारखान्यावर जातील म्हणून त्यांच्या हिशोबावर.
पाऊस जास्त व्हायला लागलाय.
अरे बाबा तसं तसं नाही, तू माझ्या शेतात ये म्हणजे कळन तुला मी शेतकरी का नाही.
ते आता उभं बाजार
दाखवू का तुला दुधाचा पगार माझा?
नाही नाही, शेतकरी आहेत तुम्ही, पण ऊसाचं ऊसाचं चाललंय आपलं.
आताचे बिल बिल दाखवू का बिल दुधाच्या पगारीचं बिल दाखवू का म्हणलं?
ऊस तोडायला जाता का तुम्ही?
अरे जाऊ, टाइम आल्यावर काय करावं?
दुष्काळ पडल्यावर व आता सध्या वाला दुष्काळ आहे ना पण.
हा, आणि म्हणूनच पाळी आली ना जायची.
हम्म
शासनाला सांगा काय अनुदान द्या म्हणा पटकीनं, लोक अडचणीत आहेत.
आता सगळेच सांगते तर आपण सांगून काय उपयोग आहे?
नाही, कसं सगळ्याच ऐकत नाही, आपलं ऐकलं तरी तर.
तुमचं नाव काय आहे?
गिरे सीताराम,
कोणतं गाव तुमचं?
पाचेगाव.
पाचेगाव. हो. कोणते हे दोन आहेत का?
हे एकटाच हम्म.
एकटाच आहे. कसा आहे दाताला?
हे जुळाय.
जोडलाय?
हो.
किट्टाणाला चाललेला आहे. ह्याचा जोडीदार कुठे गेला?
तीन साडेतीन जोडीदार एकला जरा त्या पायाला चिकण्या पडायला होत्या.
हां, कोणतं गाव तुमचं?
हम्म. शिरपुरा.
शिरपुरा.
हो.
काय सांगितली किंमत?
किंमत सांगाय पंचावन्न, जवळ आल्यावर दोन तीन हजार कमी करू.
पंचावन्न. बटा बिटा काहीच नाही ना?
काहीच नाही, दोन्ही खाणे हाणायचा.
मोबाईल नंबर? मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो आठ चौदा चौदा एकोणतीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो आठ चौदा एकोणतीस चौदा चौदा एकोणतीस.
बटा बिटा काहीच नाही ना?
काहीच नाही, दोन्ही खाली चालू.
दोन्ही खांदी चालू आहे. जोडला आहे ना?
हा.
मारीत तर नाही, मारीत नाही बिनतर
अहो जुळलेत का?
हो जुळलं.
हा, काय सांगितली किंमत?
एक पस्तीस एक पस्तीस
हा, एक पस्तीस. किटाणाला चाललेले आहेत.
तीन तीन पस्तीस तीन पस्तीस.
हा, साडेतीन तीन साडेतीन तीन. कोणत्या कारखान्याला?
रामनगर
रान्नीला. कोणतं गाव तुमचं?
केंद्रेवाडी.
इंद्रवाडी, केंद्रेवाडी.
केंद्रेवाडी
मोबाईल नंबर
पंच्याहत्तर झिरो सात चौसष्ट वीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस
पंच्याहत्तर झिरो सात चौसष्ट वीस सत्तेचाळीस. काही कमी जास्त होईल का नाही?
होईल की. मला त्या बैलाला लागलं ते बी नाही लागले तर त्याची बी जिम्मेदारी आमची.
लागत असतं ते बैल ते उतरताना चढताना घसरा घसरी असती.
लागत एखादं धाडपड करायला
घसरा घसरी.